Pune जिल्ह्यातील पौंडजवळ helicopter crash झाल्याची घटना. आज पुण्यात helicopter कोसळण्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. pune जिल्ह्यातील paud घातोडे डोंगर परिसरात हे helicopter कोसळले. मुंबईहून हैदराबादकडे निघालेले हे helicopter खराब हवामानामुळे पडले असल्याची प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या helicopter मध्ये पायलटसह 4 प्रवासी असल्याचे समजते. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार helicopter आकाशात गिरक्या खात असताना दिसत होते व ते अचानक खाली पडले. त्यावेळी मोठा आवाज झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. helicopter मध्ये असलेले चारही प्रवासी सुखरूप आहेत. स्थानिक लोकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
Kepala, kepala, kepala. Kepala, kepala, kepala.